अरे तुझे सॉक्स फाटलेत की.
पडते की मग.
नवीन घेऊ चल.
ए बस का बघू.
काय सारखं आम्हालाच किती कपडे घेऊन देतोस, तुला पण घेऊ की चल. चल आणि इकडे एटीएम कार्ड.
नको राहू दे.
आणखी चल.
राहू दे की घालू थोडे दिवस.
त्याचाच ए टी एम कार्ड आणि त्याला सॉक्स घेऊन देऊन
नको चल आणि इकडे एटीएम कार्ड आण.
नको काय
नको कशाला आण,
देऊन
नको.
दे की दे. चल दे दे चल चल की दे इकडे एटीएम कार्ड.
तर तुला सॉक्स घेते की शॉपिंग करते काय माहित.
आईला मला घेणार हो आयुष्यात पहिल्यांदा. खरंच का?
होय मग चल.
अरे भाई अब आगे शॉपिंग के दुकान में तू थांब इथेच, तुला नाही कळत. आता मॅडम पुरी शॉपिंग करून येते.
तू थांब इथंच, तुला काय कळत नाही. मी आले पाच मिनिटात जाऊन.
कावर
आली लवकर,
तुला कळत नाही जास्त. आले मी.
लवकर ये.
हा
बस तू वाट बघत. पूर्ण ए टी एम खाली करून येते मॅडम. बघा सॉक्स संपले. <laughs>
इथं सॉक्स संपले तर पुन्हा आणतो म्हणल्यात. चल घरला.
धर ए टी एम आता झाला खाली.
धर तुझं एटीएम. चल.
आता
ए दाद्या, शॉपिंगला पैसे दे.
कुठले पैसे?
शॉपिंगला चौघींना आम्हाला
शॉपिंगला कपडे घ्यायचे आहेत.
अरे परवा तर तुम्हाला एवढे मोठे पैसे दिले की.
कपडे घ्यायच्यात. अरे संपले की, झालं की आता
संपले की मग
अरे तुम्ही का बहिणी आहे का कोण आहे?
पैसे. पैसे दे पाहिजे आता.
पाहिजे पैसे.
हा पैशाचा कारखाना आहे भावाकडे.
रील
उगाच
द्या भाई.
स्टार करत फिरते.
रील स्टार झालाय सो आम्हाला काय सांगू नकोस. आम्हाला शॉपिंगला पैसे पाहिजे.
पैसे दे.
रजिस्टर झालं म्हणजे का तो पैसे उडू का काय उधळू का?
इन्स्टा करत फिरते, इन्स्टा इन्स्टा करत फिरते माकडा तोंडाच्या.
तू देणार आहेस का नाही सांग.
दे पैसे,
अरे बाबा
देणार आहेस का नाही सांग दादू तू
पैसे दे.
आता असला अपमान केला देत नाही पैसे.
पैसे.
जा घरला, जा घरला.
हे ना एकदाच.
एकदा सांग, देणार आहेस का नाही?
एकदाच नाही दहा वेळेस सांगतो देत नाही पैसे.
बघ आता काय करतो आम्ही.
जाऊ का काय करायचं का, जा घरला.
हा
अरे बाप, लाडकी बाई
ऐ तू का थांबलेस?
दादा, मी तुझी लाडकी बहीण आहे का नाही?
हायच की मग
मग मला दोन हजार रुपये दे की, मी त्यांना सांगत नाही.
बातोर.
शानेस. जा घरला, जा जा घरला, जा घरात भात वरण खा जा. चल लाडकी बहीण आहे की मग आल्या मोठी शानी.
काय झालं?
ए वहिनी, पैसे पाहिजे बघ, दादान दिलाने हाकलून काढलाय. शॉपिंगला पैसे पाहिजे, चौघींना कपडे घेणार आहे.
परवाच दिलते की एवढे मोठे पैसे.
संपले की मग पैसे. काय आम्हाला माहित नाही. दादूला सांग पैसे द्यायला.
पाहिजे बघ, काय माहित नाही आम्हाला.
पाहिजे बघ, हाकललाय बघ माकडाच तोंडाचा. नुसतं रील बॉय रील बॉय म्हणता ते इन्स्टा विन्स्टा करत फिरते, दिलाने पैसे. नवीन दुकान उघडले, खरेदी करायचं आहे बघ, पैसे घे.
तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, वहिनी आहे तुमच्या पाठीमागं. तुम्ही जावा घरला, मी काहीतरी जुगाड करते.
ठीक आहे, संध्याकाळपर्यंत आम्हाला पैसे पाहिजे.
पाहिजे सात सात वाजूसपर्यंत, आठला दुकान बंद होते.
चालते, जावा घरला, मी करते जुगाड.
वहिनी, मी तुझी लाडकी आहे का नाही?
हाय की.
मग दादाला सांग की मला दोन हजार रुपये द्यायला, तू हजार घे आणि मी हजार घेतो.
ओ भाई, कमिशन फिफ्टी फिफ्टी.
बर बर ठीक आहे बाळा, जा घरला. चल, मी आली का.
हे काय केलं?
घ्या, करा एन्जॉय.
Wow, thank you.
तिनं शॉपिंग केलेली तिच्या बहिणीला वाटून दिली. हो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.